छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान इतिहासातील एक बुलंद आवाज आणि सह्याद्रीच्या छातीचा रणमर्द म्हणजेच तान्हाजी मालुसरे. आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं म्हणत जे मुठभर मावळ्यांसकट मुघल सैन्यावर तुटून पडले होते ते तान्हाजी मालुसरे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुटलेल्या ढाली सकट तलवार होऊन तळपले होते ते तान्हाजी मालुसरे. आणि कोंढाणा मिळवण्यासाठी जे सिंहासारखे लढले ते होते तान्हाजी मालुसरे.
Lights, camera, drama.
Ausaheb अस्वस्थ दिसत आहात.
अभयद भिंती मजबूत तटबंदी. पुण्याकडे तोंड करून असलेला कोंढाणा जर आपल्याकडे असेल तर ताकद, पण शत्रूकडे आहे तर आपल्यासाठी सगळ्यात मोठं संकट.
आम्ही जाणून आहोत आऊसाहेब, कोंढाणा गेल्यापासून स्वराज्याचा एक हात निखळल्यासारखा झालाय. मुघलांच्या जयसिंगासोबत केलेला तह अजूनही आमच्या काळजात खोल जखम करून आहे. कोंढाण्यासारखे इतर बहात्तर किल्ले त्या तहात गमावले आपण.
दिल्लीस तुम्हाला कैदेत ठेवण्याचा त्या औरंग्याचा विश्वासघाती मनसुबा विसरू नका.
त्याच्या हातावर तुरी देऊन निसटलो आम्ही. तेव्हाच तह रद्दबातल करायचं मनाशी ठरवलं होतं.
कोंढाणा स्वराज्यात परत आणावं लागेल शिवबा. सह्याद्री धोक्यातून बाहेर काढावी लागेल.
आम्ही तातडीने हालचाली.
अहो तुमच्याशिवाय कार्य पार पडणार आहे का? मुजरा राज, मुजरा साहेब.
अरे तान्हा, ही मिठाई कसली?
राज, रायबाचं लग्न जमलंय, त्याचं चावतन द्यायला आलो होतो.
वा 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 वा, ऐकलं का आऊसाहेब? आमचा बालपणीचा सवंगडी वरबाप होणार. सह्याद्रीच्या धबधब्याला लाज वाटावी असा उत्साह ओसंडून वाहतोय.
मग वरबाप कुठवर आली तयारी? जी आता तुम्हाला आवतन दिलं की अर्धी तयारी झालीच म्हणून समजा. <laughs> राज, काही अडचण आहे का?
अडचण? छे छे, कसली अडचण?
राज, तुम्हाला आज नाही ओळखत हा तानाजी. काय झालंय?
तानाजी, बोलू आपण, आपल्या घरी कार्य आहे, ते झालं की बोलू.
राज, तुम्ही सांगत नाही ना तवर मी इथंच ठाण मांडून बसणार.
तान्हा, आऊ साहेब आम्हाला परक समजत होय. असं नाहीये तान्हा, आपला कोंढाणा सोडून आणण्याचा मनसुबा आहे, त्यावरच चर्चा चालली होती.
कोंढाणा कोंढाणा गनिमांच्या गोटात गेला म्हणजे स्वराज्याला कधीही दगाफटका होऊ शकतो.
असा कसा दगा फटका होईल? आम्ही हाय की इथं तटबंदी सारखे. उद्याच कोंढाण्याची मोहीम काढतो.
त्यांना घरातलं कार्य आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही.
राज, हे बी तर आपल्याच घरातलं कार्य आहे. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं.
वा वा वा.
आपल्याला काही करून आधी कल्याण दरवाजा गाठावा लागणार.
तू समोरून तलवारी तयार ठेव, मी मागच्या तटबंदीला किल्ला जवळ करतो. एक ध्यानात ठेवा, आपल्याला एकेकाला पाच पाच जणी ठार करायचे. आपण हजार आणि ते पाच हजार. आम्ही तीनशे जण किल्ल्यावर चढाई करतो. सूर्याजी, तू मुख्य दारावर जाऊन थांब. हर हर महादेव,
हा हा हा, किती क्यूट. वा वा वा.
हर हर महादेव. या.
मानना पड़ेगा शिवाजी के सिपाहियों को, सामने मौत है, जानते हुए भी खुद चले आते हैं. इस सुअर की मौत तो इस उदय भान के हाथों लिखी है.
उदयभान, या! तो औरंगजेब तुझ्यासारखे पिसाळलेले कुत्रे पाळून स्वतःला वाघ समजतो, पण खरं वाघ तिकडं बसलाय कोंडाळ्यावर, त्याला शपथ देऊन आलोय, हा ताना कोंढाणा सर केल्याशिवाय तोंड दाखवणार नाही.
मुंह तो तू दिखाएगा, मगर अर्थी पर लेटकर. तेरी ढाल ने तो दम तोड़ दिया, शुक्र मना ढाल की जगह तेरा सर नहीं था.
या!
पुढे या.
आ! स्वराज्यासाठी पोलादी छातीची ढाल करायला हजारो हजारो मावळे उभे आहेत. तुझ्या तलवारी आमचं आमचं काही बिघडू शकत नाही. या!
लवकर लवकर.
तान्हा, मला बोलून गेला होतास, गड जिंकवून देशील. अरे सिंहासारखा लढलास तू. गड आला पण आमचा सिंह गेला, आमचा सिंह गेला. आजपासून कोंढाण्याचं नाव सिंहगड.